नमस्कार मित्रांनो, आज आपण फिशिंगला आलो आहोत आणि आपल्यासोबत आहे वैभव. वैभव आम्ही त्याला बाबू म्हणतो, बाबू चव्हाण. आणि तो आणि मी खूप लांब आलो आहे. हा डोंगर दिसतोय तुम्हाला ना, हा बघा, हा पूर्ण डोंगर चढून आलो आहे आम्ही, खूप लांब आहे. वैभव काय म्हणतोस, काय सेटअप आहे तुझा?
HL fluid आहे, HL fluid rod आहे आणि पेनची रील आहे, बॅटल 3 DX 4000.
HL हां,
आणि मला पहिल्याच कास्टिंगला कोकिरी कॅच झाली होती, ती मिस झाली.
लाईन कोणती? हां, मिस झाली.
मिस झाली.
अच्छा, लाईन कुठची आहे?
लाईन सुफिक्सची 832 आहे, 28 mmची लाईन आहे.
अच्छा, हां हां. आणि आपला सेटअप आहे आर्टिकोरचा असा जिगिंग रॉड आहे, शोर जिगिंगचा, स्टॅटिक रीळ आहे. तर आपण आता हा रबर लावणार आहे. स्क्विडजीचा नॅचरल बेट आहे. यावरतीच 10 किलोची कोकिरी आपल्याला मिळाली होती मागच्या वेळी एकदा. वैभवला स्ट्राईक मिळाली होती. पुढे जाऊया काय? काय ड्रग घेतला होता? तांबोशी असेल, तांबोशी. पाणी जरा घट आहे नाही? मार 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 मार.
जर कोकेरी पकडायची असेल तर असा मधीच रॉड असा हलवायचा, जो जर्क मिळतो ना त्या जर्कने येऊन लगेच अटॅक करते. आता इथं आहे नाही ती, असेल तर केला असता. वैभव एकदम लांब आहे. मी आता मित्रांनो दुसऱ्या एका स्पॉटवरती आलो आहे आणि आजचा व्हिडिओ आहे तो DJI कॅमेऱ्याने करतोय. खास करून वैभवनेच मागवला आहे हा कॅमेरा माझ्यासाठी आणि आज त्याने खूप फोर्स केला मला की बाबूदादा आज व्हिडिओ बनव म्हणून या कॅमेऱ्याने. बघूया आज काय कॅच होतो आपल्याला. आता माझा गळ अटकला होता, अटकल्यानंतर गळ कसा सोडवला बघितलात ना, तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमचा गळ जर अटकला तर अशा पद्धतीने सोडवा. हा बघा, आता पण गळ कसा सोडवला बघितलात ना, अटकल्यानंतर लाईन पकडून टिचकी मारायची अशी, निघतो लगेच. जास्ती टाईट केला तर मग अटकतो जास्ती. आणि वैभवला अचानक मासा पण लागलाय, बघूया आपण. काळोख झालाय पूर्ण, कोकेरी आहे. शाबास.
दाखव जरा वरती.
कुठली निघाली.
निघाली ना? शेपटी उचल, दाखव.
हे बघा मित्रांनो, चांगली साईज आहे आणि स्क्विडीच्या रबरवरती गावली आपल्याला.
मस्तपैकी. हो, कर्ली टेल होता ना, ब्लडी बेट.
कर्ली टाईप ब्लडी बेट त्याच्यावर भेटली बघा.
साईज चांगली आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण इथे व्हिडिओ थांबवतोय. आज फिशिंगला आलो होतो आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो DJIच्या ॲक्शन 4 कॅमेऱ्याने केलेला आहे. आणि हा कॅमेरा आज मी वैभवच्यामुळेच घेऊ शकलो, कारण ह्या कॅमेऱ्याची किंमत होती 43,000 रुपये आणि आत्ता 50% डिस्काउंट चालू आहे ह्या कॅमेऱ्यावरती. हा कॅमेरा कितीला मिळाला बाबू?
23,000 रुपये.
23,000 रुपयाला. आणि बेस्ट म्हणजे ह्या कॅमेऱ्याला EMI पण आहे, चांगला EMI आहे, त्याच्यामुळे पण घेऊ शकलो हा कॅमेरा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि वैभवचं सुद्धा चॅनल आहे सी मॉन्स्टर चॅनल, तर ते पण अवश्य तुम्ही बघा.